रात्रीचा प्रसंग आहे, दिवा लावलेला आहे, त्या दिव्याच्या प्रकाशात बायकोने विचारल्यावर नवऱ्याच्या डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या आणि त्यानं सांगितलं, लक्ष्मी ऐक ना, त्या श्रीमंत पाहुण्याला जेव घालण्याची माझी पात्रता नव्हती ग, पण 2 वर्षापूर्वी आपल्या पोरीच्या लग्नाला 20,000 रुपये त्यानं उसने दिलेले आहेत. लाज वाटते ग, देण्यासाठी घडत नाहीत ते पैसे, देऊ आपण, नाही कर्जात मरायचं, पण ते 20,000 अशी सारखी मनात दिसतील ग, ते दिसल्यामुळे असं वाटतंय त्यांच्या पुढं पुढं थोडस करावा. याला ऋण म्हणायचं, ऋण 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 ऋण. हे व्यवहारातलं ऋण आहे. असं ऋण आपल्यावर असल्याच्या नंतर आपण एका व्यक्तीच्या डोळ्यात पाहू शकत नाहीत, त्याच्या पुढे पुढे करतो. असं कर्ज विटेवरच्या मालकावर संतांचं आहे. म्हणून नाचे मागे मागे. काय कर्ज आहे, काय केलं देवासाठी? या संतांनी तुम्हा मला देव दाखवला. याच्या पलीकडे सांगू का गणेशराव, तुमच्या राजकीय क्षेत्रात प्रचार असतो आणि राजकीय क्षेत्रात उभं राहिलेला व्यक्ती एकटा प्रचार करू शकत नाही, त्याच्या भोवतालचे सगळे कार्यकर्ते गणेशराव प्रचार करत असतात. मग तो तळागाळातल्या लोकांना माहीत होतं, ही अमकी व्यक्ती, हे गणेशरावजी काजळे आहेत, हे अमक्या अमक्या क्षेत्रात आहे, उद्योग क्षेत्रात आहे, त्यांच्याकडे क्रेशर आहेत, बऱ्यापैकी त्यांचं स्थान आहे, शून्यातून विश्व निर्माण केलं, आता ते राजकीय क्षेत्रात आहेत. अशी तुमच्या भोवतालची काय तुमचा मित्रवर्ग असेल ते तुमचा प्रचार करत असतो आणि लोकांना दाखवत असतो, हे गणेशराव काजळे आहेत. तसा ब्रह्मांडाच्या मालकाला विश्वाला जर दाखवून दिला असेल हा देव आहे, हा मोठा आहे, तर याची एकमेव शक्ती कोणाची असेल तर ती संतांची आहे. तो संतांनी ठावा केलाय, नाही तर खोळ पांघरून बसलेला वैकुंठातला देव, मोठ्या एका अवस्थेत असलेले कैलासातले विश्वनाथ भगवान शिवशंकर विश्वातल्या तुमच्या माझ्यासारख्या सामान्य पामराला जर दाखवले असतील हा देव आहे, तर एकमेव शक्ती ती संतांची आहे. हेही संतांचं देवावर कर्ज आहे. प्रमाण आहे त्याच्यासाठी फार मोठे, पण बघू पुन्हा कधीतरी. हेही कर्ज आहे. याच्या पलीकडे सांगू का, आपल्याकडे एखादा गडी असेल, मालक सकाळी वेढा करत असतो, गड्याला काम सांगत असतो. मालक वारकरी होता, 8-15 दिवस पंढरपूरला गेला. गडी एकटाच आहे. त्या गड्याला माहिती आहे आपण मालक आपल्याला पगार देतात. त्या गड्याला कळते आज वापसा आहे अमक्या ठिकाणी कोळपे धरावा, आज वापसा आहे अमक्या ठिकाणी आवतं धरावा, आज पाऊस पडलाय बैल बांधावर बांधावा किंवा बांधून बैलाला वैरण चारावा, आपण घोंगता घ्यावा पोत्याचा आणि मालकाच्या मुगातले सोयाबीनमधले कापसातलं तण उपटावा. याला म्हणते माल गडी गडी गडी. असा निष्ठेनं जर गडी काम करत असेल पैसे घेऊन, असा निष्ठेनं जर गडी पैसे घेऊन काम करत असेल निष्ठेनं, तर त्या मालकाला वाटतंय मरेपर्यंत यांना आपल्याकडचं जाऊ नये, मरेपर्यंत. मग पैसे घेऊन नीट काम करणारा गडी जर मालकाला इतका आवडत असेल तर त्याला एक रुपया न मागता त्याच्या नामाचे पवाडे विश्वाच्या पर्यंत गाणारे हे संत त्याला किती आवडत असतील याची कल्पना करा. विठाला विठाला. तुकोबारायाच्या बाबतीत जर विचार केला तर हरिनामे ढवळीले जग, हे विश्वनामाने ढवळून काढलंय. विश्वनामाने ढवळून काढलं, त्याची ख्याती जगभर पोहोचवली. ही तुकोबारायाची अवस्था. प्रत्येक संतांच्या बाबतीत बघा, का कर्ज आहे, काय केलं या संतांनी, किती मानतात त्याला. एका मोठ्या माणसाचं वाक्य आहे. एक संत पंढरपूरला देवाच्या दर्शनाकरता गेले. सात्विक सदाचारी पुण्यशील पावन संत. ही पैशावाली होती असा विषय नाही बरं का. हल्ली ते लय सोंग झाले. महाराजाला भारीची गाडी असली की ते लय महाराज मोठा, त्याला धोंड्याचं जेवण, त्याला कपडे, त्याला इथं येऊन पोळ्या खालून येणार, यावंच लागते आमच्याकडे धोंडे खायला. कुठे आहे ग बाई? नाही आहेर तुम्हाला करायचाच. अरे तो जळेल इतके धोत्र आहेत ना त्याच्या इथं, तुम्ही चिखला कोम पाणी टाकायले. निष्ठावंत वारकरी गरीब आहे, धोत्र गुडघ्याव फाटलंय, शिवण त्याला. पंढरपूरच्या 1 कोटी वाऱ्या केल्याचं पुण्य तुला प्राप्त होईल, काशीला लाखो वाऱ्या केल्याचं पुण्य प्राप्त होईल. ही आताचा भाव असा आहे. त्या काळातली संत अशी पैशावाले, विमानात फिरतेत, गाड्या फार मोठ्याल्यात, त्यांच्याकडे बंगलेत, गणेशराव असं काही नव्हतं. साधी व्यक्ती, साधी व्यक्ती, सर्वसामान्य व्यक्ती. देवदर्शनाकरता गेले आणि घरी आले.
घरी आल्यावर पत्नीला सांगितलं, प्रिये, ऋण सांगतोय, ऋण ऋण ऋण, लक्ष्मी आज देवानं माझ्याकडं टक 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 बघितलं. बायकोने विचारलं, मालक देवानं तुमच्याकडं मान वरी करून बघितलं? होय, याच्या अगोदर एकदाही बघितलं नाही, एकदाही माझ्याकडे विटेवरच्या मालकाने मला पाहिलंच नाही. मी निमूटपणे दर्शन घ्यायचो, फार वेळ देवाच्या पुढे थांबायचो, पण एरवी त्याची दृष्टी तर नासागरीच आहे, पण मी दर्शनाला गेल्यावर तो मान खाली घालीत होता आणि आज मात्र त्यानं डोळे उघडले, मान वरे केली आणि माझ्याकडं टकलावून बघत होता आणि हसला सुद्धा माझ्याकडं बघून. काय असेल ग प्रिय, याचा अर्थ काय असेल ग? बायकोने विचारलं, यात्रेहून आलेली पडशी सोडली का? नाही म्हणे, उशीर झाला यायला, आता सकाळी स्नान करून पडशी सोडू, गावात मारुती रायाला प्रसाद ठेवू, सकाळी सोडू पडशी. बायकोनं सांगितलं, आतापर्यंत देवानं तुमच्याकडं बघितलंच नाही, मान खाली घालत होता, आज वरे करून तुमच्याकडं बघितलंय आणि तुमच्याकडं बघून हसलाय, मला तुमची पिशवी बघू द्या. आणि बायकोनं पिशवी बघितल्यावर पिशवीतून एक दगड काढला. कशाचा दगड होता माहिती आहे? दाढी करायचा, वस्तारा घासायचा दगड होता. दाढी करायचा, वस्तारा घासायचा दगड होता. बायकोनं सांगितलं, बाजूच्या हाटातून तुम्ही एरवी शिली घेत होता, त्याला शिली म्हणायची जुन्या काळातली भाषा, ती तुम्ही बाजारच्या बाजूच्या बाजारातून घेत होते. तुम्ही पंढरपूरला दर्शनाला गेलते का तुमच्या व्यवसायाचं साहित्य आणायला गेलते? ती रात्र घरी नाही घातली, तशीच पडशी खांद्याला अडकिली आणि पुन्हा पंढरपूरचा रस्ता धरला. चंद्रभागेमध्ये स्नान करायच्या आधी वस्तारा घासायचा दगड पाण्यात फेकून दिला चंद्रभागेच्या आणि स्नान केलं आणि दर्शनाला गेले. पंढरपुरातल्या मालकाची मान वाकली. इतक्या श्रद्धेनं त्याच्यावर प्रेम करणारे संत सेना महाराज, जगाचा मालक त्यांच्याकडे बघितल्याबरोबर मान वाकवीत होता. महाराज यांनी त्यांच्यावर केलेल्या कर्तव्याचं, सात्विकतेचं, भजनाचं, त्या वारीचं पुण्य या कर्जानं त्याची मान वाकत होती. विठाला विठाला विठाला.
हा भाव, ही श्रद्धा अप्रतिम गाठोडे. हे गाठोड जेसीबीनं, पोकल्यांना, क्रेननं उचलत नाही. एवढं मोठं कर्ज देवाच्या डोक्यावर आहे. म्हणून कधी यांना जर काम असलं तर एका राजाची दाढी करण्यासाठी जगाचा मालक तिथं धोपटी घेऊन जातो. म्हणून मालक गोडस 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 ध्रुवपदात म्हणतात, म्हणून नाचे मागे मागे, म्हणून नाचे मागे.